अहमदपूरचं नाव राजूर, अहमदपूरचं नाव राजूर, अहमदपूरचं नाव राजूर.
ठराव पंधरा दिलेले आहेत, त्याच्यावर ठराव घेतलेले आहेत, त्याची प्रती आपल्यासोबत लावलेली आहे. तसंच शहरातले जे काही सेवाभावी संस्था आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहेत, डॉक्टर्स आहेत, संस्था आहेत, या सगळ्यांच्या संस्थाच्या वाल्यांनी लेटर पॅड दिलेलं आहे. स्वतःचं व्यक्तिगत लेटर पॅड देऊन त्यांनी त्यांच्यावर सही शिक्का दिलेला आहे. त्यांच्या इवन असं आहे की तालुक्यातून सहज प्रतिष्ठित लोकांचं, व्यापाऱ्यांचं आणि सगळ्या जाती धर्मातल्या लोकांचं म्हणणं आहे की याचं पूर्ववत जे नाव आहे ह्या शहराचं, तालुक्याचं, ते राजूर व्हावं. या संदर्भात आम्ही तुमच्याकडे निवेदन द्यायला आलो. मग हे निवेदन दिल्यानंतर आपण योग्य तो ठराव ह्या काही एक बै तात्काळ एक बैठक घ्यावी आणि तात्काळ बैठक घेऊन तो ठराव पास करावा असं आमची तुमच्याकडे विनंती आहे, मागणी आहे. हा ठराव आम्ही जी मागणी केलेली आहे ह्याबाबतचा ह्या पूर्ण बंच हे आज सोबत आलेले हे जोडे
हैदराबाद गॅझेटमध्ये आहे, हे पुरावे आहे. हे सगळं बिदर जिल्ह्यातील यादी, हे सर्व विषय झाला. आता हे जुना
तुमच्या महसूल
लवकरात लवकर जर काम नाही झालं तर एवढेच लोक परत उपोषण व आंदोलन करण्यासाठीही तयार आहेत.
तर ह्या पद्धती.
अहमदपूरचं नाव राजूर, अहमदपूरचं नाव राजूर, पूर्वर्त राजूर, पूर्वर्त राजूर, राजूर वरवाळ, राजूर वरवाळ.